रोहे शहराजवळ असलेल्या वरसे येथे अकरा वर्षीय मुलीसोबत तिच्याच नातेवाईकाने घृणास्पद प्रकार केल्याचे उघड झाल्याने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी सुरुवातीपासून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप नातेवाईक व ग्रामस्थांनी केला होता. अखेर नातेवाईक व ग्रामस्थ यांचा दबाव पोलीस प्रशासनावर पडल्यानंतर सात जानेवारी रोजी रोहे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र वरसेमधील या घटनेतील नराधम हा असे दुष्कृत्य वारंवार करत आला आहे. मात्र प्रत्येक वेळी त्याला गावातील कोणीतरी आपली दहशत संबंधित नातेवाईक व ग्रामस्थांना दाखवत पाठीशी घालत आहे. यामुळे हे व वरसेमध्ये याआधी झालेली सर्व प्रकरणे दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवरही कारवाई करा अशी मागणी वरसे, पंचक्रोशी व रोहे शहरातील नागरिकांनी आज मूक मोर्चा काढत रोहे तहसीलदार व पोलीस प्रशासनास केली. ही घटना उघडकीस आल्यापासून या नराधमाला आजवर कोणीतरी पाठीशी घालत आला आहे अशी चर्चा होती. त्यामुळे आज निघालेल्या मूकमोर्चावेळी नातेवाईक व ग्रामस्थ यांनी प्रशासनाकडे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी प्रामुख्याने केली. यामुळे जसे बीडमध्ये खून करणाऱ्यांना पाठीशी घालणारे आका आहेत, तसेच परस्त्रीवर वाईट नजर टाकणाऱ्यांचे चौरण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडमध्ये अल्पवयीन मुलींवर बलात्कार करणाऱ्यांना पोलीस कारवाईपासून वाचवणारा आका कोण अशी चर्चा आता रोहे तालुक्यातील गावागावात होत आहे. हे असे माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य या छोट्या आकाने आपल्या कोणत्या बड्या आकाची राजकीय प्रतिष्ठा राखण्यासाठी केले असावे अशीही जोरदार चर्चा तालुक्यात होत आहे. जनोदयकरिता अमोल पेणकर, रोहे.